चला तर जाऊया. कमॉन ऋतिक बंडू, लगाने का और नहाने का. हे बघ, इकडे आहेत ना, हे चिमोर आहेत. काका, तुमचे दाखवा. हे बघ, इकडे आहेत, हे चिमोर आहेत, मस्त आहेत, मोठे आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा aapla aadu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर गणपतीमध्ये दरवर्षी गावातील मुलं ही मुंबईवरून गावी येत असतात आणि गावी आली की आम्ही दरवर्षी मोठ्या कोंडीवर पोहायसाठी जात असतो. तर यावर्षी देखील आम्ही मोठ्या कोंडीवर पोहण्यासाठी गेलो. त्यावेळी आम्ही खूप धमाल मजा मस्ती केली. हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओच्याद्वारे बघायला भेटणार आहे. तर चला बघूया. तर आता इकडे रोशन पण आला आहे. रोशन, मग रोशन कसा वाटतोय? तब्बल एक वर्षानंतर आपण कोंडीवर जातोय.
मजा येते गावी आल्यानंतर पोहायला.
खूप मजा येते मित्रांनो गावी आल्यावर. आणि मला काय पोहता येत नाही जास्त, तरी बघूया. खूप धमाल असणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये, असेच जोडलेले राहा. चला.
रस्ता बंद झालाय. तो गोप्रो नाही तुझ्याकडे आदू?
तिकडे खाली असा नदी आहे, हे बघा, ही आमची पावसाळ्यातली नदी.
आहे पाठी एक.
पूर्ण गवत झालं आहे रस्त्याला मित्रांनो. आता पूर्वीसारखं अशी माणसांची रहदारी नसते रस्त्याला, त्याच्यामुळे गवत खूप झालं आहे, खूप वाढलं आहे ना रोशा. पूर्वी गाई गुरं वगैरे यायची ना इकडे चरायला.
हा, पहिले माणसं यायची ना इकडे बैल घेऊन. तो रस्ता बंद झाला.
हे बघ, इकडचा रस्ता पूर्ण बंद झाला आहे, सगळीकडे गवत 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 आणि गवत. तर फायनल मित्रांनो आहे ना, आता आम्ही गोटणीवर पोचलो आहे. हे बघा, इकडे गोटणीत ही नदी आहे
धरण दाखव जुना कुठला आहे तो.
आणि वरती आहे ना धरण आहे, तो पण दाखवतो मी तुम्हाला.
पप्पा मी तो कुठला आहे.
रोशा, पहिले इथे यायचो ना आपण पोहायला, इथे वरती.
धरण होता ना.
पूर्वी आहे ना मित्रांनो इथे धरण होता, परंतु आता तुटला, सुस्थितीत नाही आहे. हा बघा इथे,
ए आणि पाय करशील.
आणि खाली पूर्ण आहेत ना मटमटीत आहे. हे बघा पाय सरला की डायरेक्ट खाली. आणि इकडे आपले दुसरे ब्लॉगर पण भेटलेत, वीरू रटाटे.
आदित्य.
वीरू काय बोलशील, कसं वाटतंय गावाला? आपण खूप दिवसांनी आलो आहे कोंडीवरती.
एक नंबर, खूप मजा आली. आज पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी डायरेक्ट कोंडीवर येतोय.
वीरू आजच सकाळी आला, सोबत आलो आम्ही.
सकाळी आलोय आणि सकाळ सकाळ थोडं म्हणजे आता फिरलो गावात आणि आता कोंडीवरती जातोय. आणि
वीरूचा पण चॅनल आहे. वीरू आपल्या चॅनलचं नाव कसं?
वीरू रटाटे मित्रांनो,
तर आपल्या वीरू रटाटे या चॅनलला सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि भावाला पण खूप प्रेम द्या.
आणि आदित्यच्या चॅनलला पण असंच लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करत राहा. आणि खूप मजा येते गावी. मुंबईला खूप आता कंटाळून आलोय <laughs> आणि कधी एकदा तर गावी येईन असा झालेला आणि कोंडीवर जातोय असा झालेला, आणि आता फायनली आलोय आणि आता कोंडीवरती पोहोचेन.
हा चला, हे बघा खाली पूर्ण आता मटमटीत आहे.
आणि पण दाखवतो तुला. हो
हे बघा पूर्ण मटमटीत झालं इकडे. इकडे बघा, इकडे आहे ना चिमोरे पण पकडायला येतो ना वीरू, चिमोरे पकडायला मजा येते ना इकडे.
हो आले अजून पोरं, हो अजून पोरं येत आहेत.
आणि आता मुलं आलेली आहेत, हे बघा.
ही बघा गँग बघा, आज लय जण आले.
तर आणखी पब्लिक आता वाढत चाललाय. आज खूप मजा येणार आहे, खूप धमाल असणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर असेच जोडले राहा. चला आपण जाऊया खाली. आहे बघा नदी, बघा तुम्ही. जाऊया. काट्या कुट्यातून वाट काढत काढत चाललेलो आहोत. हे बघा जाळी, इकडे काटे आहेत, हे बघा. ओ my God, पाणी बघा मित्रांनो इथे किती आहे, हे बघा पाणी फुल. चला चला जाऊया. नो, खूप डेंजर आहे इकडे. हे बघा पूर्ण मटमटीत आहे. आपण काय बोलशील? पूर्ण मटमटीत आहे. इथून आपण जातोय. अमन काठी <laughs> अमन चढतोय आता. हे घे गोटू. तर फायनल मित्रांनो आहे ना, आता कोंडीवर पोहोचलोय. हे बघा इकडे विरू पण आलाय. हे बघा सगळे आता इकडे पोहोचले. कोंडीवर पोहायची सुरुवात झाली आहे. इकडे बांबू टाकले बघा. इकडे उड्या मारायची सुरुवात झाली आहे सगळ्यांच्या. सगळे नंगे पुंगे, खूप मजा येणार आहे आज. तर चला आता बघूया. हे बघा तुला शेडे बघ. अजय शेठ आलेत, गावचे किरव्यांचे एक <laughs> गावची किरवी म्हटली आणि अजय सावंत म्हटले की किरव्यांचा कर्दन काळ, किरव्यांचा कर्दन काळ. ते अजय कधी गेला ना किरव्यांना की तो खाली हात येतच नाही. कमीत कमी 5-6 किरवी तरी त्या हाताला लागायलाच पाहिजे. किरवी पकडण्याचा हात कोण धरत नाही गावातला तरी. आलेला आहे बघा. ओ सुरुवात झाली, <laughs> सुरुवात झाली इकडे पडायची. हे बघ अमन आता उडी मारलेली आहे. आणि इकडे आहेत ना सगळी मुलं, अजय वगैरे रोशा वगैरे. इकडे पाणी जास्त, पाणी इकडे भरपूर व्हायला पाहिजे म्हणून इथे दगडीने अडवत आहेत, बाण घालतात, जेणेकरून पाणी खूप वाढेल. आणि वरती धबधबा पण आज फास्ट झालाय, पाणी खूप आहे आज. हे बघा.
आणि इकडे बंडू बंडू, इकडे अजय डान्सर अजय दा पण आलेला आहे. तर सगळ्यांची आता धमाल मस्ती चालू झालेली आहे. हे बघा, छोटी छोटी मुलं पण वरती चढतायत. हे बघा, इकडे पूर्ण आहे ना सरसरीत झालं. हे बघा, आणि इकडे बिस्किटचा पुडा आणलाय. ते बिस्किटा पण येत नाही ये तिच्या आईला. बिस्किट खायला या. आणि हा ऋतिक बघा कुठे चढलेला आहे. कमॉन ऋतिक बंडू. इकडे श्रेयसने, श्रेयस इकडे बघ, श्रेयसने इकडे आता शॅम्पू आणलाय <laughs> लगाने का और नहाने का. <laughs> कुछ अलग कुछ अजब. अरे आले आले, उद्घाटन झालेलं आहे.
आले आले जिगूचा अवसर झालेला आहे. आले आले जिगू पडलेला आहे. तर काय जिकडे आहे ना आता बाहेरच्या गावातून काका गावातून आहेत ना, खास चिमोऱ्या पकडण्यासाठी इकडे आलेत आंबोलीला. काका नाव कसं तुमचं? कुठले तुम्ही? गुडेघरचे. खास चिमोरे पकडण्यासाठी आला तिकडे. तर हे काका आहेत ना, खास चिमोऱ्या पकडण्यासाठी आंबोलीला आलेत. काका चिमोऱ्या दाखवा.
आदित्य, ते कसे पकडतात ते पण दाखव, कशाच्या साहाय्याने पकडले ते.
हे बघ इकडे आहेत ना हे चिमोरे आहेत. काका तुमचे दाखवा.
हे बाहेर बघ आली.
हे बघ इकडे आहेत हे चिमोरे आहेत, मस्त आहेत, मोठे आहेत.
काठी बिटी दाखव.
दादा कशाने तुम्ही पकडल्यात? अशा दाताने की गळ्याने? आणि इथे काय म्हणलं तुम्ही? गांडूळ आहेत सगळे. तर हे बघा इकडे आहेत ना हे सगळे गांडूळ आहेत. तर त्यांनी काठीला आहेत ना सगळे गांडूळ बांधले आहेत आणि गांडूळच्या साहाय्याने यांनी चिमोऱ्या पकडल्यात. तर खूप भेटल्यात. बघ आपण पण कधी एकदा ट्राय केला ना तर तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये दाखवेन. तर चला, आज गुडेघरवरून आंबोलीत खास चिमोऱ्या पकडण्यासाठी आल्यात आणि चिमोऱ्या त्याही गांडूळच्या साहाय्याने, काहीतरी नवीन. खूप छान वाटलं भेटून त्यांना. तर गायज इकडे पाणी बघा केवढं आहे. हे बाबू बाजूला हो. पाणी बघा मित्रांनो. टाक टाक.
नाही. ए अजय, ए अजय, चप्पल फेक. अरे त्याला नाही चप्पल.
तर फायनली काय झालं ना, सगळ्यांचं आता पोहून झालंय आणि आता सगळी मुलं इकडे घरी जायला निघालेत. वरती येतात बघा.
तर फायनली गाईज, व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच कुठल्या तरी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.